नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ. तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर हे बघा ना, साबुदाणा भिजत घालायचं टेन्शन ना वरीचा भात शिजवायचा टेन्शन. तर आपण सकाळी नाश्ता थोडं खाऊन पाणी पिण्यासाठी हे असं बनवू शकतो. तर आम्ही ह्याला लहानपणी नायलोनी साबुदाणा असं म्हणायचो, म्हणजे तो पटकन व्हायचा म्हणून. तर इथं काय म्हणतात, चिवडा म्हणतात वाटते, गोड चिवडा, तिखट चिवडा, काही नाव असू. चला मी तो झटपट कसा बनवून घेणार आहे तुम्हाला दाखवते. तर हे बघा, शेंगदाणे वाटी वाटीवर शेंगदाणे भाजून घेतले, कमीत कमी साहित्यात आणि काहीतरी खाऊन पाणी पिण्यासाठी उपवासा दिवशी असा चिवडा म्हणू शकतो किंवा साबुदाणा, कुरकुरीत साबुदाणा असं काही नाव देऊ शकतो. हे बघा, असं वाटी अर्धी वाटीच आहे, जास्त नाही. तो घेतला आहे. तेल तापायला ठेवलं, शेंगदाणे भाजून थंड करायला ठेवले आहेत साईडला साल काढून. आता हे थोडे थोडे करून तळून घेणार आहे. अगदी कढईभर तेल ओतून तळत बसणार नाही, म्हणून असे थोडे थोडे करून घेणार आहे. ते स्लो गॅसवर आणि उशीरपर्यंतच केलं तरच आतपर्यंत ते कुरकुरीत होतं, नाहीतर ते कच्चं राहतं आतमध्ये. हे बघा, असं असा कलर आला पाहिजे, नाहीतर ते आतमध्ये काय होतं, कच्चं राहतं. वरून दिसतं आपल्याला झालंय म्हणून, पण ते आतमध्ये खायला गेल्यावर कच्चं कच्चं लागतं. तर स्लो गॅस ठेवून सावकाश करायचा. तर शेंगदाण्याचे सगळे वरचे साल काढून घेतले आणि ते सुद्धा तेलावर थोडे परतून घेणार आहे, जेणेकरून ते थोडे खरपूस असे तळल्यासारखे लागतील. तर शेंगदाणे बाहेर काढून घेतले. एकच मि-, एक ते दीड मिरचीच घेतली आहे चिरून, मोठ्या साईजची फिक्की मिरची आहे ती. तिचे दोन काप करून असे, आणि थोडेसे काजू, मनुका, तुम्ही मनुका असेच घातले तरी चालेल. मी होतं तेल म्हणून थोडंसं परतून घेणार आहे. आपल्याला काही जास्त वेळ करून ठेवायचं नाही, ते लगेच खाऊन टाकायचं आहे. जर तुम्हाला करून ठेवायचं असेल तर मनुका नाही घातले तरी हरकत नाही. थोडं तिखट गोड असं लागेल म्हणून थोडं. हे बघा, छान असं खरपूस, जास्त तेलकट पण नाही राहिलं. मिरची, काजू, मनुका आणि हे आहे वाटलेली साखर. मी वेलची पावडर घालून आणि अशी थोडी उरलेली ठेवली होती वेलची पावडरची साखर आणि थोडीशी चवीपुरतं उपवासाचं मीठ करून ठेवलं आहे. शिंदा मीठ म्हण सिंदी लोण म्हणतो आम्ही. तुम्ही जो कुठला वापरत असेल तो उपवासाचा मीठ. तो मी असा खडा आणला होता असा एक किलोच्या प्रमाणात, तो वाटून भरणी भरून ठेवला आहे. कुठल्याही उपवासाला आपण तोच वापरू शकतो. बघू शकता तुम्ही किती पाच मिनिटात, पाच तिथं सात मिनिटात हा चिवडा बनून तयार आहे. भुकेसाठी नाही पण खाऊन पाणी पिण्यासाठी तर अतिउत्तम. तर हा फराळ तुम्ही नक्की करून बघा.
वेळ कमीत कमी लागेल. एक पॉकेट पाव किलोचं आणून ठेवलं तर किती एक वेळा होईल, पण करून ठेवायचं नाही, थोडं थोडंच करायचं, कारण करून ठेवल्यावर काय माहीत कसं होतं. पण मी तर लगेच बनवून लगेच खाणार आहे. तुम्हाला आवडलं असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.